मंडळी, आपली शेळी वेलेली आहे. हे बघा, पाठबोकड दिलेला आहे. हे अशा खुराच्या हे असं काढायचं समोरचं असं की म्हणजे खुरा पांगत नाही असं काढायचं. नंतर पिल्लाचं हे असं पुढचं काढून घ्यायचं. हे असं ठेवायचंच नाही. हे ठेवलं की पुढं चालून त्याच्या खुराला लांबतात. कधी जणून बसली काही मिळत नाही हे. हा रे. ए, ही माळ्याची जणती आता एक दोन दिवसात. आज उद्या सगळ्या संगत जाणार आहे आता.
दाल.
बद्दल झालं ते. शेळीला आता काही खुराक आहे का खाऊ घाला?
मका आहे ना, मका.
ज्वारी.
मका कुठे? मका
ज्वारी खाणार.
कवाचं वाढवायचं झालं वाटतं. हे बघा मित्रांनो, ती शेळी व्यालेली आहे आपली. तिकडे दाखवते शेळी. पाठ बोकड दिलेलं आहे तिनं. राजभाऊ, पाणी घे बरं त्या डब्यात.
ते टोपलं टोपलं तिथे.
चल ना पुढं ना तुला.
ते टोपलं नाही ना.
अरे काय डबा?
डबा नाही.
डबा होता तिथं.
सडीकड सडीकड.
अरे, अरे.
गिल्लीवर गेला ना तिथे.
मित्रांनो, ही शेळी व्यालेली आहे. पाठ बोकड दिला आहे ना. बस, काढ लवकर काढ, पाणी काढ ना. डबा होता ना दुसरा.
डबा नाही का?
नेऊन टाकलं मग ते कुत्र्याला. धर तिला.
दरगाना पाणी आणि पाणी.
पाय द्या.
मित्रांनो, शेळी जाणल्याच्या नंतर अशी काच धुवून काढायची तिची.
दरगाना.
तंगड धर तर अलीकडे येऊ राहते तशी. ओढ ओढ त्यांना ओढ. हा हो, जास्त नको ओढू. खाली धर नाही गाय, खाली धर पडन ती शेळी.
खाली धर ना, पडन ना ती शेळी.
शेळी लय बेकार ती. हार का धुवून काढायची मित्रांनो, कारण की जेणेकरून त्याला अशी घाण लागलेली राहते. ते घाण आपल्या पिल्लांच्या तोंडात नाही गेली पाहिजे. असं धुवून काढून नंतर असं हे कास पिळून घे. पहिलं पिळून दूध पिळून घ्यायचं असं खाली. पिळा फोडून घ्यायच्या, नंतरच पिल्लं पाजायची. असं स्वच्छ धुतल्यानंतर, कारण की याच्यामध्ये काय राहतं, बॅक्टेरिया राहते, किटाणू राहते. ते किटाणू आपल्या पिल्लांच्या तोंडामध्ये पोटामध्ये गेले नाही पाहिजे. त्याच्यापासून वेगवेगळे विकार पिल्लांना होतात.
सोडून नाही, सोड.
हां,
सोडून नाही.
सोड नको, पाजून द्यायला. आता पिल्लं थोडे पाजूया बकरं.
हो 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 हो, ह्यांगाडी ह्यांगाडी.
वर्षी भुसावर वाट्या म्हणून ते जास्त होत नाही. नुसत्या भुसावर नाही जाणार.
बघा मित्रांनो, बकरं आपल्या एक एक पाजा लागन त्या.
दोन्ही बाबा, दोन्ही थानाला द्यायचे.
हे आम्ही तिकडे कापूस वेचत होतो कवाशी जनले तर काही मिळत नाही यांचं. जणून बसली ती आपोआप.
पप्पा, दोन्ही दोन्ही थानाला.
ह्यांगाडी.
नाही, जनल्याबरोबर थोडंफार थोडं थोडं पाजायचं मित्रांनो, जास्त बी नाही पाजायचं कवळं दूध.
तोच आहे, तोच आहे.
आता हे नंबर लागला आपल्या गोठ्यावरती.
पाय तो.
आता ही पहिली, परत आता एक दोन दिवसांनी तीच जाणार ती ही माळी मामाची. एका मग एक आता चार चार शेळ्या आपल्या दीपावलीच्या आसपास जाणतात.
चंद्राची कोर आहे.
वाटीला चंद्राची कोरी दाखवतो तुम्हाला. ती दाखव पाठ सोने. तिच्या कपाळाला बघा कशी चंद्राची कोरी. फ्लॅश चालू कर ना, फ्लॅश.
पाठ आहे ती.
शूटिंग काढी बाबा.
गळ्या दमन दमन एक खालती ना.
खाली आणि इकडं इकडं का नाही परत
नाही, पलीकडून पाहिजे त्याला.
इकडून आण.
पाहिजे त्यो. आमचा गणपतराव लय हुशार आहे.
तोच पिल्लू आहे माय तुरी. असं नसते करी शेंगे शेंगे.
नाही धर नड पण त्याचं नड सोड, नड सोड, नड सोड.
या गाडी कशी करते?
राज धरती पकडू
काय सोड, सोड.
ते पाच एक ते प्यायणार नाही.
पाटील. असं धरून पाजा लागत असतं त्याला. हे नवीन आहे आता एक दोन दिवस.
डाग.
बाप्पा शेळी बिन जगड आहे ग.
डालगा नाही ना आम्हाला. हां,
बाप्पा शेळी.
ही जण ती आता एक दोन दिवसात तिनं बाबा सोडलेलं आहे सगळ्या. आता हे 4-5 दिवसात सगळे जाणार आहे.
काय पाटच आहे नाही, काय नाही, पाट तर टाकली.
हां,
पाट.
तशी गाभण नाही वरती.
पाटल्या.
थोडं थोडं पाच पाच लाख त्याला.
राजभाऊ तेच तोंड दाखव तिचं.
हे बघा, असे बकर दिले आहेत.
मित्रांनो, हे बघा. चंद्राची कोर. किती छान पिल्लू आहे, पण पाट आहे.
चला करा कट.
चंद्राची कोर आहे.
या मी कट न करू, थांबसन इकडे बाहेर राज सर. मित्रांनो, हिला 4.5 वर्ष झाले आपल्याकडं, जवळपास 5 वर्ष, 5 वर्षच झाले असं नाही ना, 5 वर्ष, कारण की सोयाबीनच्या सीझनमध्येच हिला आणलं होतं आपण.
मोबाईल तिकडे पाय.
तर 5 वर्षामध्ये हा
15,000. 15,000त आणलं ते.
15,000त आणली होती. तर त्यावेळेस पाठी होत्या दोन.
दोन पाट.
त्याच्यानंतर किती वेळ जनली असं नाही, 5-6 वेळेस, 6-7 वेळेस.
5 वर्ष झाले तर 10-12 जण, 6 महिन्याला जण तिची.
नाही, 10 नाही, 8-9 वेळेस जनली असेल.
जास्त किती पिल्ले झाले ध्यानात नाही तिचं आता काही.
तर जवळपास हिना 70-80 1 लाखापर्यंत धन दिला असं नाही ना.
हा.
एका शेळीना 1 लाखाचं धन आम्हाला 5 वर्षामध्ये दिले एका शेळीना. आता मागच्या वर्षी एक बोकड आपण केवढ्याला विकला तो सोने?
सोन्यात 14,100 ऐकला.
14,100ला तो विकला. त्याच्यानंतर
टिक्की ती पाट.
पाठी विकल्या आता माग, ती पाठ होती 18,000 पाठी विकल्या.
18,000वर पाठवले. 9-9 हजार.
जवळपास 5 वर्षामध्ये एका शेळीनं 1 लाखात धन दिलं मित्रांनो.
माझ्या मी आणली.
आता हे 9वी 12 असं नाही आपल्याकडं शेळीची जनाची,
ती बॅटरी.
लक्ष नाही पण 9-10 बारा जनली ती आता.
8वी 9वी 12 असन, 9 10 12 नाही,
6 महिन्यालाच जण ती शेळी बरोबर.
दोघा संघच म्हणतात सगळे.
8वी 9वी 12 असन समजा. तर एका शेळीने इतकं धन दिलं आम्हाला.
आता थोडंसं नाही का?
तिच्या त्या टिक्क्या पाठी किती भारी होत्या.
हो,
आता अशा झाल्या असत्या.
आपल्या सायकल लागते.
करकट कसं.